Sangli जिल्ह्यातील पाचशे शहात्तर शिक्षक पदांची भरती होणार, पंधरा दिवसात भरती प्रक्रिया सुरू. गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरती झाली नव्हती, त्यामुळे डी एड विद्यार्थ्यांचे भरतीकडे लक्ष लागून होते. अखेर शासनाने जिल्हा परिषद भरतीला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे पाचशे शहात्तर पदांसाठी येत्या पंधरा दिवसात जाहिरात प्रसिद्ध करून भरतीची प्रक्रिया चालू होणार आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने शिक्षक भरती करण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वी घेतला होता. त्यानुसार हालचाली गतिमान झालेल्या आहेत. जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभागामध्ये आकडेवारीचा ताळमेळ लावण्यासाठी यंत्रणा कामाला लागली आहे. प्रशासनाकडून भरतीच्या अनुषंगाने सर्व माहिती लवकरच पवित्र पोर्टलवर नोंदविण्यात येणार आहे. त्यानंतर भरती जाहिरात होणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमांमध्ये सहाशे चौऱ्याण्णव शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. तसेच कन्नड अठ्ठ्याऐंशी, उर्दू चाळीस अशा एकूण नऊशे बावीस जागा रिक्त आहेत. शासन निर्णयानुसार रिक्त जागांच्या सत्तर टक्के जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे मराठी माध्यमामध्ये चारशे शहाऐंशी, कन्नड बासष्ट आणि उर्दू अठ्ठावीस अशा एकूण सुमारे पाचशे शहात्तर जागांवर भर शिक्षकांची भरती होणार आहे. दोन हजार बारापासून शिक्षक भरतीवर बंदी घालण्यात आलेली आहे. तसेच दोन हजार पाचपासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. केवळ दोन हजार एकोणीसमध्ये पवित्र पोर्टलमार्फत काही जागा भरण्यात आल्या होत्या. मात्र या भरतीमध्ये काही पदांचा गुंता झाला होता. कित्येक वर्ष भरतीच झाली नसल्याने अनेक शाळेत एका शिक्षकास दोन वर्ग सांभाळण्याची वेळ आलेली आहे. यातून गुणवत्ता ढासळत आहे. मात्र पुढील काही दिवसात हा प्रश्न निकाली निघणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.